नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो विषय असणार आहे तो असणार आहे वांगी, वालवड आणि घेवडा अशा काही वेलवर्गीय पिकं आणि वांग्यासारखी जे पिकं आहे की ज्यांच्यावरची कीड किंवा अळी जी असेल ती शेतकऱ्याला नियंत्रित करणं खूप अवघड जातं. खूप वेगवेगळे कीटकनाशके आणि त्यांचे कॉम्बिनेशन एकत्र करून शेतकरी वापरत असतो, तरीही आळी आपल्याला आळीचा प्रादुर्भाव थांबवता येत नाही किंवा आपल्याला आळी कंट्रोलमध्ये येत नाही. तर मी तुम्हाला आज असे दोन कीटकनाशकं आणि त्यांचे कॉम्बिनेशन सांगणार आहे का त्यांनी आपण आळी नियंत्रणात आणून आपल्या पिकांना वाचवू शकतो आणि आपल्या पिकांना वाचवू शकतो. भरपूर वेळा असं होतं की मार्केटमध्ये वांगी असेल, घेवडा, वालवड या अशा पिकांना खूप मागणी, रेटही चांगले, परंतु आळीमुळे आपल्याला ते पीक हातातच लागत नाही आहे. तर अशा वेळी आपण अशा कीटकनाशकांचा वापर करून आपले उत्पन्न वाढवू शकतो. या अशा पिकांना खूप मागणी, रेटही चांगले, परंतु आळीमुळे आपल्याला ते पीक हातातच लागत नाही आहे. तर अशा वेळी आपण अशा कीटकनाशकांचा वापर करून आपले उत्पन्न. तर आजचे जे दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे त्यातलं कोणतंही एक कॉम्बिनेशन तुम्ही सुरुवातीला वापरू शकता आणि आपल्या पिकांना वाचवू शकता. जर परंतु जे पहिलं जे कीटकनाशक आहे आणि जे कॉम्बिनेशन आहे ते की धानुका कंपनीची जे दोन्ही कीटकनाशक आहे कॅल्डान आणि धनुसान, याचा वापर करून आपण वांग्यामध्ये जी शेंडे आळी येते त्यासोबत जी फळ पोखरणारी आळी येत असते, त्यासोबत वालवडीमधील फुलातली जी वालवड किंवा घेवड्यामध्ये जी फुलातली आळी आणि त्यासोबत शेंगा पोखरणारी जी आळी येत असते, जर आळी वांग्यामध्ये घुसलेली असेल किंवा जे वालवड आणि घेवडा असेल त्यात शेंगेमध्ये घुसलेली किंवा फुलांमध्ये घुसलेली असेल त्यावेळेस आपण कॅल्डान धानुसांचं स्प्रे करून जवळजवळ 100% ह्या आळीला नियंत्रण आणू शकतो. परंतु आपल्याला जे याचा जो डोस घ्यायचा आहे तो डोस साधारण 1 लिटर पाण्याला 2 ते 2.5 ग्रॅम कॅल्डान असेल आणि 1 लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 मिली धानुसान असेल. कोणी याच्यापेक्षा कमी औषधाचा डोस घेऊ नये आणि याच्यापेक्षा जास्तही औषधाचा डोस घेऊ नये. याने तुम्हाला 100% पिकाला कोणती हानी न होता 100% रिझल्ट भेटतात. त्याचसोबत जी वांग्याची शेंडे आळी आहे आणि जी वालवड आणि घेवड्याला जी खूप मोठ्या प्रमाणात आळी लागत असते त्यासाठी जे दुसरं कॉम्बिनेशन आहे जे की सिजंटा कंपनीचे दोन्ही कीटकनाशक येत असतात, त्यामध्ये सर्वांच्या माहितीचं जे नवीन कीटकनाशक आहे सिजंटा कंपनीनं आणलेलं की सिमोडिस, तर हे सिमोडिस आपल्याला वापरायचं आहे आणि त्यामध्ये त्याला सोबत आणि जोड म्हणून कॉम्बिनेशनसाठी आपल्याला सिजंटा कंपनीचंच पोलिट्रेन वापरायचं आहे. तर ह्यामध्ये आपण ह्या पिकांना वापरत असताना त्याचा डोस काय घ्यायचा आहे, तर डोस हा साधारण 20 लिटरच्या पंपासाठी किंवा एकरी 240 मिली त्या किंवा 20 लिटरच्या पंपासाठी 24 ml सिमोडिस आणि त्याचसोबत एकरी 250 मिली पोलिट्रेन किंवा 20 लिटरच्या पंपासाठी 25 ml पोलिट्रेन अशाप्रमाणे घेऊन आपल्याला फवारणी करायची. या दोन्ही फवारण्या वापरल्यानंतर तुम्हाला 100% अळीचे नियंत्रण भेटेल. या अगोदर तुम्ही ह्या फवारण्यांचा उपयोग आपल्या पिकांमध्ये केलेला आहे किंवा नाही हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला नक्की विसरू नका. आणि वापरल्यानंतर तुम्हाला ह्या फवारण्यांचे कसे रिझल्ट येतात हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि आपल्या इतर मित्रांना ज्यांना अळीचा खूप मोठा आपल्या पिकांवर प्रादुर्भाव आहे त्या मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.